काही उद्योग असे सुरू करा की आपण इतरांना रोजगार देऊ शकलो पाहिजे. आणि त्याच्यानंतर सहासष्ट आज दोन हजार चोवीस किती वर्ष झाली मोजली तर मोजता येतात, पण या सगळ्या काळामध्ये इतर पक्षांनी आपल्यासाठी महाराष्ट्रासाठी काय केलं आणि शिवसेनेने काय केलं हे मोजायचं झालं तर शिवसेनेचं कर्तृत्व हे फार मोठं आहे आणि मला अभिमान आहे त्याचा. जे मी नेहमी सांगतो की हिंदुत्व हिंदुत्वामधला फरक, आजचं राजकारण जे चाललंय निवडणुका जिंकण्यासाठी दंगली भडकवण्याचं राजकारण चाललंय, हिंदू मुसलमान दंगल कर, समाजा समाजामध्ये तेढ वाढव, हे का करायचं की तुम्ही एकदा त्याच्यामध्ये व्यस्त झालात, दंगल कोणतरी भडकावून देतं, त्याच्यामध्ये मारले जातात सामान्य माणसं, पकडले जातात सामान्य माणसं, मग पूर्णपणे त्यांच्या मागे त्या पोलिसांचा ससेमिरा लागतो, कोर्टाच्या तारीख पे तारीख लागतात आणि त्या दंगलींचं भांडवल करून हे सत्ताधारी सत्ता मिळवतात. आज या एवढ्या सगळ्या वातावरणामध्ये नोकऱ्यांसाठी किंवा रोजगारासाठी सरकारच नव्हे तर शिवसेनेखेरीज दुसरा कोणता पक्ष काम करतोय हे जसं आज आम्ही लोकांसमोर येऊन सांगतोय तसं त्यांनी येऊन सांगावं. जे काय काम चाललेलं आहे मग ते घटनाबाह्य सरकारचं असेल, भाजपचं असेल, प्रधानमंत्री आता दोन तीन दिवसामध्ये ठाणे आणि मुंबईची वारी करतायत. आजच चांगला योगायोग आहे, आज मी माझ्या सर्वसामान्य जनतेसाठी अनिल परब तुम्हाला मी खास धन्यवाद देतो, तुमच्यासोबत माझ्या भारतीय कामगार सेनेच्या लोकांना धन्यवाद देतो, तसंच या कार्यक्रमासाठी ज्यांनी सहकार्य केले त्या सर्व कंपन्यांना धन्यवाद देतोय की एका बाजूला पंतप्रधान येत आहेत त्यांच्या कॉन्ट्रॅक्टर मित्राचे खिसे भरायला, हजार कोटी रुपयांचा प्रकल्प, तीस हजार कोटी, एक लाख कोटी, पन्नास हजार कोटी कुठे जातात माहिती नाही, पण प्रकल्पाचं लोकार्पण, प्रकल्पही पूर्ण होत नाहीत. म्हणजे मला वाटतं काल आदित्य तू प्रेस कॉन्फरन्स घेतली आणि त्याच्यामध्ये सांगितलं की ज्या ज्या गोष्टी पंतप्रधानांनी त्याचं लोकार्पण केलं होतं, मग मुंबईचे रस्ते असतील, रस्ते नाही पूर्ण झाले. शिवस्मारक मी स्वतः त्याला साक्षीदार आहे, जलपूजन केलं होतं, नाही झालं. कॉन्ट्रॅक्ट निघतायत, रस्त्याची कामं निघतायत, कॉन्ट्रॅक्टरचे खिसे भरले जात आहेत, कॉन्ट्रॅक्टरच्या माध्यमातून यांच्या पदाधिकाऱ्यांचे खिसे भरले जात आहेत, पण सर्वसामान्य माणसाच्या घरातली चूल पेटवत पेटत नाही. आणि हा जो फरक आहे की आमचं हिंदुत्व हे घरातली चूल पेटवणारं हिंदुत्व आहे आणि त्यांचं हिंदुत्व हे घर पेटवणारं हिंदुत्व आहे. हा मोठा फरक आहे. हा फरक लक्षात घेतल्यानंतर शिवसेना यांना का संपवायचंय ते तुम्हाला लक्षात येईल. आज जास्त बोलण्याची गरज नाही, कारण ज्या वेळेला काम बोलत असतं तेव्हा आपण बोलायची गरज नसते. आज माझ्या शिवसेनेचं काम बोलतंय.
आणि ही जी आपली आता सुरुवात झालेली आहे, सुरुवात तशी खूप पूर्वीच झाली. जसं अरविंद सावंत, तुम्ही आता भारतीय कामगार सेनेचे किती पहिले दत्ताजी, मग रमाकांत मोरे, सूर्यकांत महाडिक, त्याच्यानंतर आता म्हणजे श-, भा-, भारतीय कामगार सेना आहे, स्थानीय लोकाधिकार समिती आहे. हजारो लाखो युवकांना आणि युवतींना कंपन्यांमध्ये आणि ऑफिसेसमध्ये शिवसेनेमुळे रोजगार उपलब्ध झाला. आणि आज मी या रोजगार मेळाव्याच्या निमित्ताने एक सांगतो की मधल्या काळात काही जाहिराती आल्या होत्या, मराठी माणसांना इथे नो एंट्री असा बोर्ड ज्या दारावर लागेल ते दार तोडून फोडून मराठी माणूस आत घुसल्याशिवाय राहणार नाही. त्याचं, त्याचं हे एक सुरुवात आहे. लावूनच दाखवा तुम्ही बोर्ड की इकडे मराठी माणसाला एंट्री नाही म्हणून. हे प्रत्येक राज्यामध्ये प्रत्येक भूमिपुत्राचा माना राखला गेलाच पाहिजे. नोकऱ्यांचा पत्ता नसताना नुसतं योजनांच्या गोष्टी, नुसत्या योजनांच्या गोष्टींनी लोकांची पोटं नाही भरत, योजना अंमलात आल्या पाहिजेत. आणि आजपर्यंत गेल्या अडीच वर्षात गद्दारी करून आणि सरकार पाडल्यानंतर एक तरी मोठा प्रकल्प सुरू झाला का तुम्ही सांगा? कोणताच नाही. उलटा आपण जे काही प्रकल्प आणले होते अर्धे वाटेत होते, सामंजस्य करार झाले होते, पण यांनी गद्दारी केल्यानंतर जी अस्थिरता माजली त्या अस्थिरतेमुळे कोणीही गुंतवणूकदार आज आपल्या राज्यात यायला तयार नाही. हे भीषण असलं तरी राज्याचं वास्तव आहे, हे वास्तव आहे. पण आता ठीक आहे, जेमतेम महिना दीड महिना राहिलेला आहे. मोदीजी आपण येत आहात, आपल्याला जेवढी फिती कापायची तेवढ्या फित्या कापा. त्याच्यानंतर येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत जनता तुमच्या पक्षाला आणि तुमच्या सगळ्या गद्दार मित्रांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही. आणि आज जसं आपण या सगळ्या तरुण तरुणींना रोजगार देतोय, एक दीड महिन्यानंतर हे सरकारमध्ये बसलेले सगळे गद्दार बेकार होणार आहेत. पण अनिल, त्यांना नोकऱ्या द्यायच्या नाहीत, आपल्याकडे देतील, नोकऱ्या द्या नोकऱ्या द्या, आम्ही काहीच केलं नाही, रोजगारच उद्योगच आणले नाही, आम्हालाच उद्योग नाही, तुम्ही द्या, देणार नाही. आजच सांगतो, एकाही गद्दाराला मी रोजगार देणार नाही, अजिबात देणार नाही. आणि तुम्ही आज जे काय प्रकल्पांच्या प्रकल्पांच्या नावाखाली माझ्या राज्याला लुटतात, एक महिन्यानंतर आमचं सरकार आल्यानंतर तुमच्या लुटीचा हिशोब मांडल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं लक्षात ठेवा. असो, ही काही राजकीय सभा नाही, पण राजकारणाशिवाय आयुष्य नाहीये. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये राजकारणही असतंच. आज ज्यांना ज्यांना रोजगाराची किंवा नोकरीची संधी मिळणार आहे आणि मिळालेली आहे त्यांना सगळ्यांचं त्यांचं सगळ्यांचं अभिनंदन करतो. पण आदित्य, जसं तू सांगितलंस की लोकसंख्या आपली वाढते, जगातला सगळ्यात लोकसंख्येमध्ये नंबर एकचा देश आपला झालेला आहे, पण बेकारांमध्ये सुद्धा कदाचित नंबर एक असेल.
म्हणजे लोकसंख्या वाढते पण उद्योगधंद्याचा काय प-, प्रश्न नाही, पत्ताच नाहीये, रोजगार कोणीच देत नाहीये. तर त्या रोजगाराच्या संध्या या शिवसेना उपलब्ध करून देते आहे. ज्याप्रमाणे पोलीस भरतीसाठी सतरा हजार पदांसाठी किती आले होते, सतरा लाख, आणि त्याच्यामध्ये सुशिक्षित होते. त्याच तशीच एक दुसरी बातमी वाचली की सफाई कामगारांच्या नोकरीसाठी जवळपास सेहेचाळीस हजार, त्याच्यात सुद्धा कितीतरी पदवीधर होते, त्याच्यातही पदवीधर होते, त्यांनी अर्ज केला होता. म्हणजे आपण शिक्षणाची सोय करतोय, मुलगी शिकली प्रगती झाली आणि पंधराशे देऊन घरी बसवली, तसं नाही करणार मी. शिवसेना ही न्याय हक्कासाठी आहे, सगळ्यांना न्याय हक्क दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही आणि त्याची ही सुरुवात आजपासून आम्ही करतो आहोत. तुमच्या सगळ्यांच्या सहकार्याची आणि आशीर्वादाची आवश्यकता आहे. हे एक जे आम्ही वाण घेतलेलं आहे त्याच्यासाठी सगळ्यांचा आशीर्वाद पाहिजे आणि तो आशीर्वाद कायम राहील अशीच अपेक्षा व्यक्त करतो. पुन्हा एकदा सगळ्यांना धन्यवाद देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Come on guys, hurry up.
यार सुन ना, एक ब्रेक ले लेते हैं.
Guys, I am telling you, तुम लोगों को सही से ट्रैकिंग नहीं आता. But that's okay, you can learn. रोज का ढक्कन देना. हम्म. <laughs> ये रेड वाला है, सही वाला देना.
अबे ढक्कन, पहले तो सही पानी पीना. हम्म?
Manikchand Oxyrich, proudly Indian.
पंचवीस वर्षांचा प्रदीर्घ अनुभव व अत्याधुनिक तंत्रज्ञान यांनी सुसज्ज असे पुण्यातील आकाश I clinic व लेझर सेंटर. रोबोटिक पद्धतीने वेदनारहित मोतीबिंदू शस्त्रक्रिया, तेही विनाटाका व विना इंजेक्शन. मेडिक्लेमची सुविधा व सेम डे डिस्चार्ज. लेसिक लेझरने चष्म्यापासून कायमची मुक्ती फक्त दहा मिनिटात. काचबिंदू, रेटिना, ड्राय आय, मायोपिया अशा अनेक डोळ्यांच्या विकारांवर उपचार. म्हणजेच आकाश I clinic आणि laser centre, C T R company जवळ, विमान नगर, नगर रोड, पुणे. संपर्क double eight double eight one seven three one double zero.